Nanded Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार वसंतराव बळवंतराव चव्हाण यांच्या नांदेड लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नायगाव विधानसभा मतदारसंघातील धर्माबाद या ठिकाणी तालुकास्तरीय कार्यकर्त्यांचा मेळावा धर्माबाद येथील मार्कंडेय समाज मंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.
यावेळी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आणि नांदेड जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजय बेळगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नांदेड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण यांचा महाविकास आघाडीच्या सर्व शिवसेना ठाकरे गटाचे आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे कार्यकर्त्यांच्या वतीने उमेदवार वसंत चव्हाण यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना आमदार वसंतराव चव्हाण म्हणाले की सध्या या देशाची परिस्थिती सर्वसामान्य जनतेला अडचणीत आणणारी आहे. गॅस दरवाढ, पेट्रोल डिझेल दरवाढ, महिलांचा प्रश्न, बेरोजगारांची समस्या, शेतकऱ्यांचे प्रश्न अशा अनेक समस्या या प्रत्येकाला विचार करायला लावणाऱ्या आहेत. हे मोदी सरकार स्वतःची पाठ थोपटून घेताना दिसत आहे. निवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेसतर्फे मला उमेदवारी मिळाली आणि मी आपल्या सेवेसाठी उभा आहे. या भागातील जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी या भागात मी दहा वर्ष आमदार म्हणून देखील राहिलो आहे. प्रतिनिधी Madhav Hanmante, N T V news Marathi, Dharmabad, Nanded.